मेष राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन मित्र मिळू शकतात. आध्यात्मिक गोष्टींवर तुमचा विश्वास कायम राहील. व्यवसायात प्रगतीच्या संधी तुम्हाला मिळतील. भविष्यातील योजनांबाबत थोडे गोंधळलेले वाटू शकते. कुटुंबात शांतता राहील. वृषभ राशी. तुम्ही तुमच्या कुटुंबासह फिरायला जाऊ शकता. तुम्हाला घशाच्या संसर्गाचा त्रास होऊ शकतो. आज तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाला महत्त्व द्याल. जोडीदारासोबत विचार शेअर करा. दिवस चांगला आहे. एखाद्या महत्त्वाच्या विषयावर कुटुंबात चर्चा होऊ शकते. मिथुन राशी. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. तुमचे बुद्धिमान लोकांशी संबंध मजबूत होतील. काही व्यावसायिक चिंता तुम्हाला त्रास देऊ शकतात. आर्थिक लाभाच्या उत्तम संधी तुमच्या वाटेवर आहेत. परदेशात नोकरीची संधी मिळण्याची शक्यता आहे. कर्क राशी. तुमच्यावर खूप जबाबदाऱ्या असतील. वैवाहिक जीवनाबाबत अडचणी येण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट यश मिळू शकते. व्यवसायात खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणतीही गोष्ट घाई गडबडीमध्ये करू नका. सिंह राशी. दिवसाच्या सुरुवातीचा भाग खूप चांगला असेल. मालमत्ता खरेदी विक्री केल्याने उत्तम नफा होईल. आज तुमच्यावर जुने कर्ज फेडण्याचे दडपण असू शकते. तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याची काळजी असेल. आज काहीतरी नवीन शिकण्याची प्रेरणा मिळेल. कन्या राशी. तुम्हाला व्यवसायात लक्षणीय नफा मिळू शकेल. व्यवस्थापनातील लोकांच्या कामात वाढ दिसून येईल. तुम्ही तुमच्या मुलांसाठी बराच वेळ देऊ शकाल. लपलेले शत्रू कामात काही समस्या निर्माण करू शकतात. इतरांच्या वादात मध्यस्थी करणे टाळा. तूळ राशी. महिलांचे आरोग्य कमकुवत असू शकते. तुम्हाला उच्च पदस्थ लोकांकडून फायदे मिळू शकतात. तुम्ही प्रेमसंबंधांना आज खूप महत्त्व द्याल. विद्यार्थ्यांना अभ्यासात शिक्षकांकडून पाठिंबा मिळेल. तुमची मुले तुमच्याशी चांगले वागतील. वृश्चिक राशी. आज तुम्हाला मनाविरुद्ध कामे करावी लागतील. कामाच्या ठिकाणी राजकारणामुळे समस्या येऊ शकतात. तुमचा आत्मविश्वास आज वाढेल. कठोर परिश्रमामुळे तुम्हाला यश मिळेल. तुमच्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. धनुराशी. जवळच्या लोकांसोबत गंभीर विषयावर चर्चा कराल. संध्याकाळी तुमचे काही काम चुकण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्यांच्याशी चांगले वागता ते तुम्हाला वाईट बोलतील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका.
मकर राशी. नवीन व्यवसाय सुरू करण्यास दिवस चांगला आहे. अडचणीत असलेल्यांना तुम्ही मदत करू शकता. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. कर्जाशी संबंधित प्रलंबित काम आज पूर्ण होऊ शकते. तुमच्या जोडीदाराचा सल्ला घेणे शहाणपणाचे ठरेल. कुंभ राशी. बेरोजगार लोकांना त्यांच्या नोकरीची चिंता असू शकते. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. कौटुंबिक मालमत्तेचे वाद मिटू शकतात. तुमचे निर्णय इतरांवर लादू नका. आज कोणालाही उधार पैसे देऊ नका. मीन राशी. आज जीवनशैली सुधारण्यासाठी पैसे खर्च कराल. साहित्य आणि लेखनात तुमची आवड वाढू शकते. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला महागडी भेट देऊ शकता. आयात निर्यात व्यवसायात तेजी येईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्याकडे दुर्लक्ष करतील.